तर बघू शकता मित्रांनो, मी काढून घेतलेला आहे पूर्णपणे. आणि हे बघा आपला हा मरळ मासा बघू शकता मित्रांनो. हे बघा मित्रांनो, हे पहा, हे बघा मित्रांनो, खेकडा आपण पक अरे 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 पकडला मित्रांनो, खेकडा पकडला. हे बघा मित्रांनो. मित्रांनो आपण परत एकदा रॉड फिशिंग केले आहे आणि रॉड फिशिंग करताना खूपच मजा आलेली आहे. तुम्हाला पण मजा आली त्यासाठी व्हिडिओ शॉर्ट पण नक्की बघा. तसे तुम्ही इंट्रो पाहिलेलाच आहे. तर मित्रांनो आपण रॉड फिशिंगने जे आहे मरळ मासा आणि त्यासोबत खेकडेसुद्धा पकडले आहेत. तर खेकडे पकडण्याची युनिक पद्धत आणि युनिक स्टाईल आहे, तर तुम्ही तो शॉर्ट पण नक्की बघा, कारण तुम्ही अशा पद्धती अगोदर कधी पाहिली नसेल. चला तर आपल्या या फिशिंगसाठी सुरुवात करूयात. तर मित्रांनो आम्ही परत एकदा आलो बघा रॉड फिशिंगसाठी. हे बघू शकता तुम्ही रॉड आपला इकडे आणि लोकेशन बघू शकता इकडे, हे बघा. आणि इकडे पण बघू शकताय. तर जशी मरळ गवसेल तसं दाखवण्याचा प्रयत्न करेल, त्यासाठी व्हिडिओ शॉर्ट पण नक्की बघा. तर मित्रांनो बघू शकता, हे बघा असला प्लेस आहे आपल्याकडे, एक नंबर. इकडे खूपच मरळ भेटते आपल्याला, मरळ पडीन पण आणखीन पण काय लागलेलं नाही. खूप वेळचा आम्ही फेकायचा प्रयत्न करतोय. मित्रांनो समोर एक पिंजरा आहे आणि आता आपण चेक करणार आहोत. माहिती नाही कोणाचं आहे, फक्त चेक करायचं आहे आपल्याला. त्यात मासा असला असेल नसेल त्याच्यानं आपल्याला काही घेणं नाही, फक्त आपण त्याला जाऊन चेक करणार आहोत. बघू शकता आपला म्हैस तिकडे जात आहे तिकडे. हाय मित्रांनो, त्यात काहीतरी आहे. तर तर मित्रांनो त्यामध्ये चिलाप आहेत फक्त. आता लगेच महेश तिकडं पण चेक करून घे महेश.
तिकडे मी जात बी नाही असतो. नको नको नको,
हे बघा मित्रांनो,
काही धोरण नाही याच्यामध्ये. चला मित्र, घरे घर पे चलो असतो.
<laughs> हे पहा मित्रांनो, ह्या इथे काय थर्माकोलाचे इथे बघू शकताय. तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय मी पहिला कास्ट केलेला आहे आणि चला तर आता रिट्यू करूयात.
आणि मित्रांनो असे बरेच आपल्याला आपले कास्ट जे रिट्रीव्ह करावं लागतात, फ्रॉग फेकणे आणि परत त्याला मागे खेचून घेणे, असे बऱ्याच वेळेस करावं लागतं. चला ट्राय करूया आणि भेटूया नंतर आपल्या मरळ मासा लागल्यानंतर. मित्रांनो जस्ट इतक्यात मी एक बघू शकता तुम्ही मरळ पकडले आहे, ज्याला धडकं किंवा बघू शकता धडक्या धडकं असं बोललं जातं मराठीत, कांड किंवा बांड असं काही म्हण तुम्ही म्हणू शकता, त्याला असं म्हणतात. बघू शकता जस्ट मी इतक्यात पकडलेलं आहे आणि तुम्ही लोकेशन बघू शकता. हे बघा लोकेशन गाव हिडन आहे, म्हणजे सांगू शकत नाही मी कोणताही सिक्रेट आहे त्यामुळे. बघू शकता इकडे या प्रकारचं गाव आहे आणि जस्ट इतक्यात एक पकडलेला आहे मी आपला हा एक मरळ मासा. चला तर आणखीन पण याला काढून घेऊयात आणि आणखीन पण बघूयात. चला बघू शकता मित्रांनो, काढण्याचा प्रयत्न करत आहे मी आणि बघतो याला काढूया. बघा गळ खूपच भारी अटकतो याच्यामध्ये. तर बघू शकता मित्रांनो मी काढून घेतलेलं आहे पूर्णपणे. आणि हे बघा आपला हा मरळ मासा बघू शकता मित्रांनो, खूपच खतरनाक पद्धतीने पकडायला. चला तर आणखीन पकडूयात. चला तर मित्रांनो आता परत कास्ट करूयात. तर यामध्ये आपल्याला परत फ्रॉक फेकायचे आहे. फ्रॉकशिवाय आपल्याला आणखीन कोणतं लूर वापरायचं नाही आहे. बघा माझी फ्रॉक अटकली होती, हे केला कास्ट आणि आता परत करायचं याला रिट्रीव्ह. तर मित्रांनो आपण यानंतर एक मासा पकडला होता, मरळ मासा. तो बघा इकडे बघू शकता तुम्ही, वन पॉईंट थ्री के जीचा असेल जवळपास. तर आपण पकडला होता. आणि लोकेशन बघू शकता, हे लोकेशन आहे आपल्या इकडं, बघू शकता मित्रांनो तुम्ही. शकता इकडे पाट आहे, इकडे बघू शकता तुम्ही. आणि आपण रॉडने आता खेकडा पकडणार आहोत. ते बघू शकता ऑलरेडी पकडलेला आपण. लागला.
हम्म.
हे बघा मित्रांनो, हे पहा, हे बघा मित्रांनो खेकडा आपण पकडलेला आहे. हे पहा कसा पकडला मित्रांनो, आता लावला आपण गळाला.
चला याला काढून घेऊयात आता. हा ओ बाय, पळून गेला पळून गेला मित्रांनो, बघू शकताय कसा पळून देतोय. खेकडा आहे. हम्म उडी बापा उडी बापा उडी बापा. नंतर आपण परत एकदा खेकडा पकडणार रॉडने बघू शकता इकडे. हा बघा इथे, उचल वर उचल, मार झटका मार. अरे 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 पकडला मित्रांनो, खेकडा पकडला. हे बघा मित्रांनो, हा बघा हा बघा खेकडा पकडला मित्रांनो रॉडने. ओळ बाय बाय, खाली पडला मित्रांनो. कुठे गेला पहा मित्रांनो, खूपच खतरनाक मित्रांनो. अरे भाय अरे भाय अरे भाय अरे भाय अरे बघू शकता मित्रांनो, खूपच धावतोय तो, परत परत महेशकडे जातोय. अरे अरे हा पहा मित्रांनो, हा बघा मित्रांनो, हा बघा एक नंबर. याचं काम बघा मित्रांनो, जान जाय प्राण न जाय, नहीं प्राण जाय लेकिन जान न जाय.
उसको अंदर मत जाने दे, पकड़ उस तांगड़ी पकड़ उसकी तांगड़ी.
क्यों खूप. मित्रांनो तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल व्हिडिओ नक्की लाईक करा. आपल्याला आजची फिशिंग कशी वाटली ती खाली कमेंट नक्की सांगा. मित्रांसोबत शेअर करा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.